हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. सो मी अशी रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकता, कारण आज आहे रक्षाबंधन आणि त्यामुळे असे छान छान नवीन कपडे घातलेले आहेत आणि आम्ही रक्षाबंधनासाठी तयार आहोत. आता तुम्ही पुढे राजला बघालच व्हिडिओमध्ये. राज म्हणजेच माझा छोटा भाऊ, तुम्ही आधीही व्हिडिओमध्ये त्याला बघितलं असेल. सो तुम्ही बघू शकता, मी अशा प्रकारे थाली तयार करून घेतलेली आहे आरतीची आणि त्यानंतर ही अशी राखी, ही राखी मी पर्सनली चॉईस केली होती आणि ही मी ऑनलाईनच मागवलेली होती, पण मला ही खूपच आवडलेली होती. त्यावर तुम्ही बघू शकता इव्हिल I आहे आणि रुद्राक्ष आहे आणि छोट्या छोट्या मोत्यांच्या मण्यांची गुंफण केलेली आहे. सो असा राज रेडी झाला होता थोडाफार. तो कॅमेरा शाय आहे, जसं मी आधीच तुम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे त्याला जास्त असं कॅमेरासमोर येणं आवडत नाही. तो व्लॉगही शूट करायला रेडी नव्हता, बट मी त्याला रेडी केलं की आपण एक व्लॉग छोटासा शूट करू, एक आठवण म्हणून रक्षाबंधनाची. सो तो तिकडे रेडी झालेला आहे. त्यानंतर मी त्याला असं तिलक लावून घेतलेलं आहे आणि अशी आता राखी बांधून घेत आहे. सो रक्षाबंधन हा सण सगळ्यांना माहीतच असेल. हा हिंदूंचा एक लोकप्रिय वार्षिक सण आहे, जो दक्षिण आशियात तसेच जगाच्या इतर भागांमध्येही विशेषतः हिंदू लोकांद्वारे साजरा केला जातो. या दिवशी सर्व वयोगटातील बहिणी त्यांच्या भावांच्या मनगटाभोवती राखी म्हणजेच एक पवित्र आणि आकर्षक दोर विधिवत बांधतात. ही राखी त्यांच्या भावाकडून त्यांचे रक्षण करण्याचे द्योतक मानले जाते आणि परंपरेनुसार राखी बांधल्यानंतर भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो, अशी आपल्याकडे परंपरा आहे. या सणाचे महत्त्व म्हणजे बहीण या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपले भावाविषयीचे प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजेच भावा-बहिणीचं नातं होय. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याचा महिमा गायला आहे. आपल्या भारत देशाने संस्कृतीचे उत्तम उदाहरण देऊन मानवाला योग्य दिशा दाखवली आहे. स्त्री सन्मान हा सुद्धा या सणांमधून दिलेला उपदेश आहे. फक्त स्त्री हक्क आणि स्त्रीला वरवर सन्मान देणाऱ्या लोकांना तिचे महत्त्व कळत नाही, त्यामुळे हा सण साजरा केला जातो.
ज्या कुळामध्ये स्त्रीची पूजा म्हणजेच मान सन्मान सत्कार होतो तिथे सुशील, गुणी व उत्तम मुले होतात आणि तिथे स्त्रीचा सन्मान नसतो तिथे कुठलीही प्रगती होत नाही. हा विचार लहानपणापासूनच समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न ह्या सणाद्वारे केला जातो, म्हणजेच रक्षाबंधन सणाद्वारे केला जातो. सो अशा प्रकारे आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलेलं आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, राखी या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. सो येस, अशा प्रकारे ही छोटीशी माहिती होती रक्षाबंधनाबद्दल आणि आम्हीही खूप हसत खेळत रक्षाबंधन सेलिब्रेट केली, साजरी केली. आणि सकाळची वेळ होती आणि मला जॉबला जायला देखील वेळ होता, त्यामुळे आम्ही खूप गप्पा मारल्या आणि भरपूर असे फोटो काढले. आणि राज आता लहान आहे, म्हणजेच तो जॉबला सध्या जात नाही, तो सध्या कॉलेज करतोय, त्यामुळे तो काही मोठं गिफ्ट मला देऊ शकला नाही. बट जे काही थोडंफार त्याने त्याच्या पॉकेट मनीमधून मला दिलं आहे ते मी तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेनच आणि ते मला खूप आवडलेलं आहे. सो येस, अशा प्रकारे आमचा व्लॉग एंड होतोय आणि राज आणि माझ्याकडून बाय बाय. सो येस, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच माझे व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळतील. सो ही राखी तुम्ही बघू शकता आणि रक्षाबंधनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सो त्यानंतर मी निघालेली आहे ऑफिसला. So thank you for watching today's vlog. So bye bye guys.